नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री सगळ्या भावी पोलिसांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, पोलिस भरती 2025 ची जाहिरात पडलेली आहे, बरोबर आहे. काही दिवसात फॉर्म सुद्धा भरायला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही खूप जास्त रेडी आहात, खूप जास्त हात धुवून मागे लागलेले आहात. आणि सगळे भावी पोलीस, मला काय म्हणायचंय ते 2 मिनिटं 10 मिनिटं शांततेत ऐकून घ्या. आपण त्या अनुषंगानं, पोलीस भरतीच्या अनुषंगानं आपण पोलीस भरतीच्या जे प्रिव्हियस पेपर आहोत, PYQ आहोत, ते आपण सगळं घेतच आहोत, बरोबर आहे की नाही? पण आज मी तुमच्यासोबत त्या व्यतिरिक्त काहीतरी गप्पा मारायला आलेली आहे आणि आजच्या गप्पा गप्पा नसणार आहे, तर कदाचित तुमचं अभ्यासाचं 2 महिन्याचं नियोजन असणार आहे, बरोबर आहे. तुम्हाला पूर्ण एक जी डिरेक्शन हवी असते अभ्यास करण्याला प्रॉपर, ती सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. चला तर बघूया आज काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की पोलीस भरती आलेली आहे, बरोबर आहे. पोलीस भरतीमध्ये लेखी आणि मैदानी चाचणी असे 2 पार्टमध्ये आपण एक्झाम होते, हे पण सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? मग आता पोलीस भरतीला नेमका अभ्यास काय असतो, विषय किती असतात, गुण किती असतात, त्यानंतर वेळेचं नियोजन किती असतं, म्हणजे त्याला पेपरला तुम्हाला किती वेळ मिळतो, एका प्रश्नाला किती मार्क्स असतो, बरोबर आहे. त्यानंतर जेव्हा फॉर्म सुटतील तेव्हा सगळ्यांचा प्रश्न असेल की कुठल्या जिल्ह्यात भरायचा, काय भरायचा, हे सगळं कसं बघायचं, हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर पोलीस भरतीचा विचार केला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पोलीस भरतीचा जो सिलेबस आहे, 1 मिनिट हा, इंक चेंज करते. आपण जर पोलीस भरतीचा विचार केला, ठीक आहे, तर पोलीस भरतीला 4 विषय असतात. पोलीस भरतीला किती विषय असतात? 4 विषय. कुठले रे? सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे माझ्या दृष्टीने तो आहे मराठी, कारण हा मराठी विषय तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा आहे, बरोबर आहे की नाही? दुसरा विषय आहे आपला गणित, तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता आणि नेक्स्ट आहे आपलं सामान्य ज्ञान GK GS, ठीक आहे. बघा आता मराठीला किती असणार? 25 प्रश्न असणार, 25 गुण असणार. गणिताला 25 प्रश्न 25 गुण, बुद्धिमत्तेला 25 प्रश्न 25 गुण आणि GS ला 25 प्रश्न 25 गुण, ठीक आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पॅटर्न हाच असेल का मॅडम? जनरली पॅटर्न हाच असतो, थोडाफार चेंज असू शकते असं म्हणायला हरकत नाही, पण जनरल आपण जनरल पॅटर्न जर बघितला तर हेच राहतो. मग आपल्याकडे झाले किती? 100 गुण झालेत, बरोबर आहे.
आणि 100 प्रश्न असतील, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 1 मार्क साधारणतः इथे असणार आहे. आता जर तुम्ही विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर वेळ किती असेल, तर वेळ राहतो तुम्हाला 90 मिनिटांचा. वेळ किती असतो? 90 मिनिटांचा. आणि आपलं टार्गेट असणार आहे, जर पोलीस भरती आपल्याला ट्रॅक करायची आहे, ठीक आहे, पेपर इझी असतो, जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला पेपरची लेवल समजेल, पेपर इझी असतो, त्यापेक्षा टफ लेवलचे पेपर तुम्ही फेस केलेले आहेत. पण आपल्याला जर पोलीस भरतीमध्ये वर्दी हवीच आहे तर आपल्याला गुण घ्यावे लागणार आहे 95, नियर अबाउट 95 लेखीमध्ये, ठीक आहे. आणि हे मिळवण्याचं म्हणजे जे तुमच्याकडे आहे, तुम्ही कशाच्या बेसवर हे सगळं करू शकता. साधारणतः जर आपण परीक्षेला बघितले तर 2 महिने असू शकतात. मग या 2 महिन्याच्या दृष्टीनं कसं नियोजन करायचं, काय करायचं, मॅडम नुसती PYQ करायची का, कन्सेप्ट कशा क्लिअर करून घ्यायच्या, हे सगळं सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता जर बघितलं, आता आपण मराठी विषय घेतला, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण जर मराठी विषय घेतला तर मराठी विषयाला 25 गुण आहे, पण हे 25 गुण 2 पार्ट मध्ये डिवाइड होणार आहे. एक राहील शब्दार्थ आणि दुसरं राहील व्याकरण, बरोबर आहे. आता बरेचसे मुलं काय करतात रे, बरेचसे मुलं व्याकरणाला खूप फोकस करतात आणि शब्दार्थाकडे दुर्लक्ष करतात. पण चुकूनही ही चूक करू नका. का? कारण बघा, शब्दार्थ जे आहेत त्याला सुद्धा सेम लेवलचं व्हॅल्युएशन आहे. प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क्स आहे की नाही, आणि आपल्याला एक एक मार्क सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काही मुलं व्याकरणाला खूप जास्त फोकस करतात. आता मला सांगा, 25 प्रश्नापैकी 5 प्रश्न, साधारणतः 5 ते 6 प्रश्न जर शब्दार्थावर असले, मग आता तुम्ही म्हणणार मॅडम शब्दार्थ म्हणजे शब्दच विचारेल का? याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द विचारू शकतात, याच्यामध्ये तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारू शकतात, याच्यामध्ये तुम्हाला अनेक शब्दांचा एक समूह विचारू शकते, बरोबर आहे, समूह शब्द विचारू शकते, म्हणजे काही पण विचारू शकते. मग असं जेव्हा विचारलं तर 6 गुण आपले जर आपण शब्दार्थ व्यवस्थित केले नाही तर 6 गुण आपले इथं जातील की नाही, 5 ते 6 गुण. म्हणजे आपण आधीच ऑलरेडी कॉम्पिटिशन मधून काय आलेलं आहे, मागं आलेलं आहे. मग ह्या दोनही गोष्टीकडे आपल्याला फोकस करायचं आहे, ठीक आहे. आणि मराठी एकदम बेसिक लेवलचं विचारतात, खूप कठीण विचारत नाही. विनाकारण एमपीएससी लेवलचे पेपर चाळत बसायचे किंवा हे करू नका. का? कारण तुमच्याकडे अभ्यासाला वेळ कमी आहे की नाही, मग कमी वेळात आपल्याला स्मार्टली नियोजन करायचं आहे, स्मार्टली अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे. आता एक जर सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगेल, काही जण म्हणतील टीचर मराठीसाठी कुठलं पुस्तक वापरायचं, ठीक आहे, तर मराठीसाठी मी तरी सांगेल की मोरा वाळंबे, ठीक आहे. मोरा वाळंबे काय आहे, बेस्ट आहे. पण काही आता मोरा वाळंबे जो आहे हा डीप स्टडी आहे. काय आहे, कारण मोरा वाळंबेचं जे बुक आहे ते आपण एमपीएससी ला सुद्धा वापरतो. मग हे डीप स्टडी असल्यामुळे तुम्हाला एक थोडं मॉडरेट लेवलचं एक पुस्तक बाळासाहेब शिंदेचं पुस्तक मिळून जाईल, ठीक आहे.
बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे ते सुद्धा बेस्ट आहे. त्याच्यामधून तुमचं पोलीस भरतीचं 100% व्याकरण कव्हर होणार आहे, सोबत शब्दार्थ पण मिळून जातील. ठीक आहे. आणि तुम्हाला जर छान स्टडी करायचा असेल, तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुमच्या बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर असेल तर एकदा मोरा वाळंबेच हाताळा, किंवा तुम्ही हे तुम्हाला हाताळायला हार्ड वाटत असेल तर बाळासाहेब शिंदेचं पुस्तक तुम्ही आरामात वापरू शकता मराठी व्याकरणाचं. ठीक आहे. म्हणजे मराठीचा जर तुम्ही विचार केला तर मराठी हा आपल्याला या पोलीस भरतीत 100% जो आपला म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला, आपला सगळ्यात जर स्कोरिंग पार्ट असेल तर मराठी आहे असं म्हणायला हरकत नाही. मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स तुम्ही घेऊ शकता. आणि कशावरनं सांगते हे, तुम्ही जर पेपर बघितले तर तुम्हाला त्या पेपर्सवरून लक्षात येईल की खरंच आपण पैकीच्या पैकी मार्क्स मराठीमध्ये घेऊ शकतो. समजते विद्यार्थी मित्रांनो? चला आता नेक्स्ट विषयाकडे बघूया आपण, गणित आणि बुद्धिमत्ता. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर गणित बुद्धिमत्तेच्या अनुषंगाने जर विचार केला तर गणित बुद्धिमत्तामध्ये काय आहे की मी सगळ्यात बेस्ट सांगेल तुम्हाला की तुम्ही तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, बरोबर आहे. कारण नुसती PYQ करून जमणार नाही. मग आता मॅडम कन्सेप्ट कुठून क्लिअर करायचे, तर कन्सेप्ट तुम्ही जर कुठला क्लास जॉईन केला असेल तर ते क्लास तुम्ही करू शकता. त्यानंतर यूट्यूबवरून सुद्धा तुम्हाला भरपूर सोर्स मिळू शकतो. पण यूट्यूबचा भापट पसारा करायचा नाही, कारण यूट्यूबमध्ये काय होतंय की भरपूर सारे शिक्षक आहेत. तुम्ही एक जर गणित आणि बुद्धिमत्ता एवढं अक्षर टाकलं तर तुम्हाला भरपूर सारे शिक्षकांचे लिस्टच येऊन जाईल. मग त्यातलं कुणाचं करायचं आणि कुणाचं नको, बरोबर आहे की नाही. मग अशामध्ये आपला काय जातो, वेळ वाया जातो. मग जर तुम्ही क्लास जॉईन केलेला असेल तर त्या सरांच्या नोट्स यूज करा, ठीक आहे, त्या मॅडमच्या नोट्स यूज करा. किंवा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जॉईन असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पोलीस भरतीसाठी लागणारे महत्त्वाचे बऱ्यापैकी सगळे टॉपिक मी कव्हर केलेले आहेत आणि जे राहिले ते कव्हर करेल, 100% करेल. ठीक आहे. आता आपण PYQ कडे फोकस केलाय त्याच्यामुळे काही टॉपिक राहून गेलेत, पण बऱ्यापैकी आणि एकदम इझी लँग्वेजमध्ये शिकवलेले आहे, तर ते तुम्ही करू शकता. सोबतच कोकिळा प्रकाशनचं नितीन मोहल्ले सरांचं पुस्तक आहे, नितीन मोहल्ले सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, गणित बुद्धिमत्तासाठी. त्यानंतर फास्ट ट्रॅक मॅथ वापरू शकता, जे तुम्हाला इझी लँग्वेजमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, असं. आणि काही जर म्हणेल की वेगळे वेगळे प्रकाशन, तर ते प्रकाशन नेमके पोलीस भरतीचे आहेत की दुसरे आहेत? कारण काय आहे की पोलीस भरतीचं मॅथ जे आहे ते इझी लेवलचं आहे, बरोबर आहे की नाही. आणि एमपीएससी लेवल सरळसेवा भरती थोडं त्याच्यापेक्षा टफ जातं, एमपीएससी त्याही पेक्षा टफ जातं सरळ सेवेपेक्षा. म्हणून मी सांगेल की आधी जे अभ्यास करायचा आहे ते म्हणजे तुम्ही काय सिलेबस आहे तो सिलेबस सर्च करा. हवं तर सिलेबसमध्ये कुठले टॉपिक असणार आहे यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ मी घेणार. ठीक आहे.
मग गणित बुद्धिमत्ताचं जास्तीत जास्त आणि सगळ्यात महत्वाचं आहे याचे PYQ. आणि PYQ madam गणित बुद्धिमत्ताचेच का? नाही, मी तर सांगेल प्रत्येक टॉपिकचे PYQ करा, कारण तुमच्याकडनं डेली एक पेपर तरी सॉल्व्ह झालाच पाहिजे. डेली एक पेपर सॉल्व्ह झालाच पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही हे करणार दिवसाला एक पेपर, किमान एक पेपर म्हणते मी, असं नाही की मग एकापेक्षा जास्त करू नाही शकत का, 100% करू शकता. तुम्हाला जर पोलीस भरती ट्रॅक करायचीच असेल तर तुमचं 6 तासाचं अभ्यासाचं नियोजन असलंच पाहिजे. मग 6 तासाच्या याच्यामध्ये तुम्ही प्रत्येकी 4 तास देऊ शकता, बरोबर आहे. 4 तास कशाला द्यायचे? एकेका सब्जेक्टला द्यायचे, एकेका सब्जेक्टला 4 तास देताय तुम्ही, ठीक आहे. आणि उरलेल्या 2 तासामधला जो 1 तास आहे तो 1 तास तुम्ही रिव्हिजनला द्या. 1 तास कशाला द्यायचा? रिव्हिजनला द्यायचा. आणि उरलेल्या एका तासात तुम्ही काय करायचा? पेपर सॉल्व्ह करायचा. आता तुम्ही म्हणणार मॅडम PYQ paper solve करणार आम्ही, तर पेपरला तर 1.5 तास असतो, पण मी म्हणेल तुम्ही एकाच तासात सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. तो पेपर सॉल्व्ह झाल्यानंतर चेक करा किती चुकले, कुठल्या टॉपिक मधले चुकते, तो टॉपिक काढून पुन्हा त्यावर रिव्हिजन करा, पुन्हा पेपर सॉल्व्ह करा. हे जेव्हा तुम्ही करणार तेव्हा 100% तुम्हाला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स जाणवेल. एक लेवलला तुम्हाला असं वाटेल की नाही यार, मी खरंच ट्रॅक करू शकतो, मी काढू शकतो, मी पहिला सुद्धा येऊ शकतो, बरोबर आहे की नाही? मग हे झालं आपलं गणित बुद्धिमत्ताचं. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? आता पुढे जर बघितलं तर आपल्याकडे GK GS आहे, म्हणजे GK म्हणा किंवा GS म्हणा, बोथ are same. आता यासाठी तर मी सजेस्ट करेल तुम्ही तात्याचा ठोकळा वापरा, ठीक आहे. तात्याचा ठोकळामधून बराचसा पेपर कव्हर झालेला दिसेल तुम्हाला. त्यानंतर डेली अपडेट घ्या, लोकसत्ता पेपर, ठीक आहे, लोकसत्ता पेपर डेली अपडेट्स घ्या. त्यानंतर तुम्ही मॅडम एखादं बुक्स नाही का वापरू शकता तुम्ही, जर तुम्हाला ऑथर चांगला आहे, रेटिंग काय आहे, एखाद्या बेस्ट ऑथरचं बुक घ्या. पण मला असं वाटेल की खूप डीप वाला बुक घेऊ नका, कारण आपल्याला डीप बुक जर घेतलं आणि त्याचा जर स्टडी करत बसलं तर कन्फ्युजन वाढेल, ठीक आहे. तर एखादं बेस्ट बुक तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला मिळेल, ठीक आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे आहे ते अगेन PYQ. Again काय बघायचे आपल्याला? PYQ. 100% PYQ करायचेच आहे, ठीक आहे. कारण जोपर्यंत तुम्ही पेपर सॉल्व्ह करणार नाही तोपर्यंत तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होणार नाही विद्यार्थी मित्रांनो, समजते? वर्दी 100% चढवायची आहे अंगावर, मान्य आहे मला, पण त्यासाठी थोडे पापड बेलावेच लागणार आहे, ठीक आहे.
काहीतरी केल्याशिवाय काहीतरी मिळणार नाही. मग काहीतरी नाही, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे GK GS साठी तुम्हाला डेली अपडेट्स घ्यायचेच आहे, चालू घडामोडी बघायच्याच आहे, कारण चालू घडामोडीवर सुद्धा भरपूर प्रश्न पडतात आणि तुम्ही जर सगळे प्रिव्हियस क्वेश्चन हाताळले, पेपर बघितले तर तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न दिसतील. त्याच्यामुळे तो भाग जो आहे तो तुम्हाला स्किप करता येणार नाही. त्यानंतरच जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर मी काय काय सांगितलं आजच्या याच्यामध्ये तुम्हाला बघा. मी सांगितलं की विषय कुठले आहे, बरोबर आहे. त्यानंतर सांगितलं वेळ कुठला आहे, त्यानंतर सांगितलं पुस्तक कसे वापरायचे, ठीक आहे. हे पॉइंट्स आपण बघितले आहे. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचा जर पॉइंट आपला असेल तर त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग आहे का? नाही आहे. ठीक आहे. मग आता काही जण म्हणतील मॅडम 100 प्रश्नापैकी मला 90च प्रश्न आले, 90च सोडवले. अरे बाबा, 10ची टोले मारणं, ठीक आहे, खरं तर मी टोले मारायला सांगत नाही, पण मला सांगा निगेटिव्ह मार्किंग नाहीये आणि 10 टोले मारले, त्या 10 मधले जर तुझे 5 बरोबर आले तर बरोबर आहे की नाही? बरोबर आले तर मार्क्स मिळतील, बरोबर नाही आले तर काहीच होणार नाही, तुझे 90च्या 90च राहतील, बरोबर आहे की नाही? म्हणून निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे पेपर पूर्णपणे अटेम्प्ट करायचा आहे. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल की मॅडम कुठल्या जिल्ह्यात भरायचा, काय भरायचा, कसं करायचं? तर हे तर मी सांगेल की ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही भरत आहात त्या जिल्ह्याचे प्रिव्हियस पेपर बघा तुम्ही, ठीक आहे. प्रिव्हियस पेपर बघा. ते पेपर बघितल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ते पेपर कुठल्या लेवल पर्यंत, म्हणजे त्यांनी हार्डनेस काय आहे पेपरची ते तुम्हाला चेक करायचं आहे. आपल्याला जमतंय का, आपला अभ्यास याच्यामध्ये बसतोय का. आता अभ्यास हे बघा, पोलीस भरतीचा पेपर म्हटल्यानंतर खूप टफ लेवल जात नाही, मॉडरेट लेवलचा पेपर असतो आणि तुम्हाला जमण्यासारखाच असेल. पण जर का तरीही काही जणांचं कन्फ्युजन असतं ना, तर मी हेच तुम्हाला सांगेल की त्या त्या जिल्ह्याचे प्रिव्हियस जे पेपर्स आहेत ते पेपर्स चेक करा. ते पेपर्स चेक केल्यानंतर तुम्ही एक अनालिसिस करू शकता, कट ऑफ काय लागला काय नाही, सगळं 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 बघायचं आणि त्यानंतर आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. आणि अभ्यास बघा, तुम्ही असं समजा की आपल्याकडे 2 महिन्यापेक्षाही कमी वेळ आहे. मग आता जिथे मी म्हटलं की तुम्ही अभ्यासाला 6 तास द्या, तिथे जरुरी नाही रे 7 तास दिले तर मी काय नाही म्हणणार आहे का? होत असेल तर 7 तास द्या. जे वर्किंग करतात, म्हणजे काहीतरी काम करतात, गृहिणी आहेत किंवा काही भरपूर रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, त्या लोकांचा विषय वेगळा आहे. पण जे खरंच विद्यार्थी दशेत आहेत, जे अभ्यास करू शकतात, ज्यांच्याकडे वेळ आहे, त्या विद्यार्थ्यांनी 100% वेळ द्यायचा आहे, बरोबर आहे.
आणि सोबतच रोजच्या तारखेत जर मला म्हटलं तर मी सांगेल की रोज सगळ्यात बेस्ट पार्ट जर कोणता असेल तर तो तुम्ही PYQ self solve करून बघा. आणि खूप जास्त यूट्यूबवरचे लेक्चर्स, खूप या शिक्षकांचं, त्या शिक्षकांचं, त्या शिक्षकांचं, हा टीचर कोणी सांगितलं अरे हा बेस्ट शिकवतो त्याचं बघायचं, त्यांनी म्हटलं हा बेस्ट शिकवतो त्याचं बघायचं, हे करू नका. याच्यामध्ये काय होतं, पहिली गोष्ट कन्फ्युजन वाढतं, ठीक आहे. आणि मी म्हणा किंवा कुठलाही शिक्षक म्हणा स्वतःची प्रसिद्धी करणारच, मी 100% सांगते. पण मला असं म्हणायचं आहे, प्रसिद्धी करण्यापेक्षा, आमची प्रसिद्धी करण्यापेक्षा आणि आमची वाहवा करण्यापेक्षा तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा पार्ट काय आहे, तुमचं स्वप्न महत्वाचं आहे. तुमच्या स्वप्नांना तुम्ही वेळ द्यायचा आहे, ना की आमच्या प्रसिद्धीसाठी किंवा ना की आमची वाहवा करण्यासाठी. यांनी सांगितलं हा, त्यांनी सांगितलं तो, मग त्याचं बघितलं, याचं बघितलं, मग कुठला बेस्ट वाटतो रे. Don't worry about this. काही घेणं देणं नाहीये तुम्हाला, काही घेणं देणं आहे का नाही. तुमचं टार्गेट एकच असणार आहे, अभ्यास करायचा, स्वतःचा फायदा करायचा, गपचूप आपली पोस्ट काढायची आणि जी गर्दी आहे त्या गर्दीतून पुढे निघून जायचं, ठीक आहे. हे स्वप्न आहे की नाही, मग हेच करा, याच गोष्टीच्या हात धुवून मागे लागा, ना की कुठल्या शिक्षकांचा प्रचार करू नका, ना कुठल्या शिक्षकांचं हे करू नका. मला असं म्हणायचं नाहीये, मी कुठल्या शिक्षकाला वाईट म्हणत नाहीये, वाईट म्हणते का नाही, सगळे शिक्षक आपापल्या लेवलवर एकदम बेस्ट आहेत. पण मला हे सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांचं ऐकून कन्फ्युजन करायचं नाही, ठीक आहे. तुम्हाला ज्यांचं बेस्ट वाटते त्यांचं एकाचं व्यवस्थित करा, ज्यांचं समजते त्यांचं करा, एका मॉडरेट लेवलचे, म्हणजे बघा एकदम हाय लँग्वेज नसावी की तुम्हाला नाही समजत आहे आणि एकदम खूप गोंधळल्यासारखं आणि खूप रटाळवाणं शिकवणं नसावं, बरोबर आहे. ह्या दोन गोष्टी सोडल्या तर मधल्या शिक्षकांचं तुम्ही करू शकता. समजते विद्यार्थी मित्रांनो? चला, आज भरपूर गप्पा केल्या. तुम्हाला नेमका गप्पांचा काय तुमच्यावर इम्पॅक्ट झाला मला नाही माहिती, पण जो इम्पॅक्ट झाला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अभ्यासाला लागा, ठीक आहे. वेळ खूप कमी आहे आपल्याकडे, विषय भरपूर आहे, त्यानंतर करण्याचा जो सिलेबस आहे, जे सिलेबसची आपली लेवल आपल्याला वाढवायची आहे, कारण कॉम्पिटिशन जास्त आहे, बरोबर आहे ना. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन जास्त असल्या कारणानं आपल्याला आपला अभ्यास वाढवायचा आहे, आपल्याला आपलं जे प्रॅक्टिस आहे ती वाढवायची आहे. त्या हिशोबानं विचार करून तुम्ही अभ्यासाला हात धुवून मागे लागा. तुमच्या अभ्यासासाठी माझ्याकडून खूप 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 जास्त शुभेच्छा आणि सोबतच माझ्याकडून जेवढी जास्त मदत होईल तेवढं मी करेल. माझी काही यूट्यूबला व्हिडिओ आहेत, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर करा, किंवा नसेल करत तरी तुम्ही जे व्हिडिओ बेस्ट आहेत ते तुम्ही बघू शकता, तुम्हाला समजेल. PYQ series भरपूर घेतलेले आहे, भरपूर क्वेश्चन घेतलेले आहे. त्यानंतर सोबतच काही टॉपिक्स शिकवलेले आहेत, काही नाही बऱ्यापैकी भरपूर टॉपिक्स कव्हर केलेले आहेत, तर ते टॉपिक तुम्ही मॅथचे बघू शकता. त्याचा फायदा झाला तर फारच चांगलं, नाही तर तुम्ही तुमच्या सेल्फ तुमच्याकडे ज्या नोट्स असेल, ज्या शिक्षकांचं बेस्ट वाटत असेल त्या शिक्षकांचं आवर्जून करा, पण काही करून पोस्ट काढा, अंगावर वर्दी असू द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एका छान व्हिडिओ सोबत, छान कंटेंट सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय आणि मनापासून तुमच्या अभ्यासासाठी बेस्ट लक.